जेव्हा येईल शेवटाला माती.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम रसाल आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तिसरा दिवस, 9 तारीख. तर आज आपल्या आमच्या इकडली आरती आणि आपण नाच, जाकडी नाच ते कसं असतं हे तुम्हाला दाखवणार होतो आमच्या गावातील. तर व्हिडिओमध्ये सर शेवटपर्यंत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढे आपल्या या व्हिडिओमध्ये. चला.
कोणी नादनी तुझ्या विना मज गणराया कोणी नादनी. भाव भक्तीची सुमने, भाव भक्तीची सुमने वातो चरणी. तुझ्या विना मज गणराया कोणी नादनी.
ये तू गाना बोलेगा, बोलेगा
आनंद होईल.
माझ्या गणपती बाप्पाला मी मकर सजवीना,
मी मकर सजवीना, मी मकर सजवीना,
पाना फुलाने सजून.
पाना फुलान सजवून त्याला मकरात बसविला. पाना फुलान सजवून त्याला मकरात बसविला. माझ्या
माझ्या वडिलांनी आणले तुला नवानी. बांधिला मकार कांबीटची व्यान, बेरसाची चादर बांधली नव्यान, बेरसाची चादर बांधली. बावरली राधा, राधा बावरली, अशी कशी राधेला फुलई पडली, प्रेमल काल जाने छेडली, बावंतरीचे हलवे नयनही बोलली.
प्रेमाला रसना जेव्हा येईल शेवटाला, मातीमध्ये मिळविन रे तुला.
मातीमध्ये मिळविन रे तुला, मातीमध्ये मिळविन रे तुला.
थोडे सुताराला अगदीमध्ये जाळी तुला, राहिले दिवस मागे दोन.
ओढीन तुझ्या रेगना हा संसार आनंदी बहरला. स्वागता तुझ्या मोरया, हे घर माझं अंगण. हे बाप्पाच्या बाला उदास लागला. ओढीन तुझ्या रेगना हा संसार आनंदी बहरला.
प्रीत या जन्माची झाली मी वेडी मनमोहनाची, झाली मी वेडी मनमोहनाची.
नाही
चढलीच नाही तू. अरे नाही चढवली.
फाटले.
इंद्रधनुचे सप्तरंग हे भरले, सप्तरंग हे भरले.
पीतांबर परवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन माते.
रूप तुझे पाहण्या आतुरले नयन माझे गणा, दुःख तुला सांगण्या आतुरले मन माझे गणा. वसुंधरा पुलकित झाली तुझ्या आगमना, वसुंधरा पुलकित झाली तुझ्या आगमना. रूप तुझे पाहण्या आतुरले नयन माझे गणा.
तर आता तुम्ही आपला व्हिडिओ पाहिलाच असाल, कशा रीतीने आपण बाप्पाच्या आरती आणि जाखडी नृत्य या माझ्या गावात, कोकणातील माझ्या गावात कशा रीतीने असते हे तुम्ही आता पाहिलाच असाल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आता यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. तर मंडळी, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि शेअर करत राहा. चला बाय.